देगलूर तालुक्यातील मौजे सुगाव येथील नागरिकांचे रोहित्रच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. मौजे सुगाव येथील नवीन वस्ती असलेल्या परिसरात सार्वजनिक स्मशानभूमी, संतोषी माता मंदिर, दत्त मंदिर असे धार्मिक मंदिरे तसेच शालेय परिसर असून परिसरात वारंवार डीपी जळण्याचे प्रकार घडल्यामुळे पिण्याच्या पाण्यासह विद्युत पुरवठ्याचा सामना परिसरातील नागरिकांना करावा लागतोय. त्यामुळे 5 विद्युत पोलसह एक रोहित्र बसवण्याची मागणी निवेदनाद्वारे नागरिकांनी संबंधित विभागाला केली होती. दरम्यान मागणी पूर्ण न केल्यामुळे गावातील नागरिकांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते देविदास महाराज बामणे, माधवराव पाटील सुगावकर, अनिल बामणे, राजू बामणे, गिरीधर कावळगडे, राजू खिसे, सिद्धांत बामणे, ज्ञानेश्वर शिंगटवार, अमोल कडलवार, दिगंबर जाधव यांनी उपस्थित राहून निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. या उपोषणकर्त्यांची दखल घेऊन देगलूरचे उपकार्यकारी अभियंता चाटे यांनी पुढील काम करण्याचे आश्वासन दिल्यामुळे उपोषण मागे घेण्यात आले आहे.
गाव या लाईट ऑफिस देगलूर येथे आमरण उपोषणासाठी कालपासून 25/9 पासून आम्ही रात्रपासून रात्री 8, 8:30 वाजता देगलूर या उपोषणासाठी बसलेला आहात. आणि आमच्या नवीन वस्तीवाडमध्ये एक डिपो, 5 पोल आणि जुने 5 पोल आहेत आणि त्या 5 पोलावर आतापर्यंत अद्याप 4 वर्षापासून तार वळलेले नाही व या नवीन वस्तीमध्ये आपला मंदिर आहे, अनुसाय माता मंदिर आहे, भवानी मंदिर आहे, स्मशान घाट आहे व तसेच आपल्या इथे गावात वस्ती जास्तीत जास्त लोकांची संख्या आहे, तरी त्यासाठी लाईटचा 150 ते 200 फुटाहून लाईट आहे, त्यासाठी आपल्या तुटला केल्यास आणि त्यासाठी आपल्याला या लाईटची आवश्यकता आहे. आणि डिपो आपण टिकत नसल्यामुळं डिपोवर लोड येत आहेत. गावात 3 डिपो आहेत, पण गाव लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे डिपो टिकत नाहीत, डिपो जळून जात आहेत आणि लोड सेटिंग होत आहे. त्यासाठी आम्हाला जरूरत आहे. आम्ही 3 वर्षापासून आम्ही या ऑफिसला चकरा मारत आहोत, तरी पण आम्हाला कोणी दखल घेत नाही. आम्ही कालपासून आम्ही 21/8ला आम्ही निवेदन दिला, तरी आम्ही अद्याप आम्हाला कोणत्याच प्रकारचा निरोप पोहोचला नसल्यामुळे आम्ही त्यांची वाट पाहून आज रोजी रात्री म्हणजे ठीक 8 वाजता आम्ही या ठिकाणी आलो आणि वाट पाहून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. हे जर आम्हाला दखल नाही घेतली तर आमचं आमरण उपोषण चालू राहील. कदापि अन्न पाणी सोडून पाण्यावर आमचा इथं उपोषण राहील. आमची दखल तात्काळ साहेबांनी घ्यावं. अद्याप कोणी पोलीस नाही, आम्हाला सुरक्षा नाही. आमच्या जीवाची काय हानी झाली, आम्हाला कोण पाहावं आणि कोण देखरेख. रात्री आम्ही इथं आहोत, तीर्थामध्ये आम्ही इथं बसलेलो आहोत, आमच्याकडं कोणता साहेब आलेला नाही. आम्ही प्रत्येकाला जीएला सांगितलेलं आहोत आणि लाईट ऑफिसरला सगळ्याला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही. आमच्या जीवीची काही हानी झाली तर हे फीस आम्हाला पाहिल, एवढं बोलून माझे दोन शब्द.
प्रतिनिधी प्रल्हाद नाईकवाडे, NTV news Marathi, Deglur, Nanded.